या महाराष्ट्रात जिवंत झाला आणि तो टिकून आहे. कारण मराठी माणसाच्या अस्मितेसाठी 1966 साली बाळासाहेबांनी जो अंगार फुलवला होता तो गेली 70 वर्ष या महाराष्ट्रामध्ये अविरतपणे सुरू आहे आणि तो प्रवास असाच इथून पुढे सुरू राहणार. आज खरं तर बाळासाहेबांची 100वी जयंती आहे आणि त्यानिमित्तानं संपूर्ण राज्यभर एक भगवामय वातावरण झालेलं आहे. शिवसेनेच्या माध्यमातून आपण पाहत असाल की आणि खास करून MIRA BHAYANDAR शहरामध्ये कालच राज्याचे परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक साहेबांनी यांनी घोषित केल्याप्रमाणे की हा संपूर्ण महिना हा सेवा मास म्हणून आपण साजरा करणार आहोत. विविध उपक्रम या शहरामध्ये बाळासाहेबांच्या या शतकोत्तर जयंतीनिमित्त संपूर्ण शहरात साजरे केले जाणार आहे.
येत्या निवडणुकीमध्ये ह्या कलादालनावरती खूप आरोप प्रत्यारोप झाले, भ्रष्टाचाराच्या गोष्टी झाल्या, पण आज ह्या कलादालनामध्ये तुम्ही स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त समोर शिवसैनिक एकवटलात, काय नेमकी भावना आहे?
आरोप करणारे तर करत राहणार साहेब, आरोप कुणावरती झालेले नाहीत, परंतु बाळासाहेबांच्या नावाने ही वास्तू झालेली आहे, एवढी सुंदर आणि नयनरम्य ही वास्तू आहे. आणि बाळासाहेब हे साहेब मराठी माणसाचंच नव्हे तर हिंदुस्थानचं दैवत आहे. आणि जो कोणी असा विचार करतो की बाळासाहेबांच्या नावाने कोणी भ्रष्टाचार केला आणि काय केला, त्याचा विचार फार छोटा आहे, लक्षात ठेवा. बाळासाहेब ही काय भ्रष्टाचाराची किंवा बाळासाहेबांच्या नावाने भ्रष्टाचार करण्याची ही वास्तू नाहीये. हा फार मोठा विचार आहे. असा विचार ज्याच्या मनात आहे त्यांनी तो विचार सुद्धा काढून टाका.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, एक हिंदुत्वाच्या गोष्टी आज केल्या जातात. ज्यावेळी अयोध्यामध्ये खरी गरज होती तेव्हा शिवसैनिकांनी आपली ताकद दाखवली, तेव्हा आरोप अंगावर घेणारे ही बाळासाहेब ठाकरे होते. आज कुठेतरी असं वाटतंय की ज्या हिंदुत्वासाठी जी शिवसैनिकांनी लढा दिला होता, आज त्या शिवसेनेचा कुठेतरी विसर पडत चाललाय.
नाही नाही, शिवसेनेचा विसर कोणालाही पडणार नाही. आणि शिवसैनिकांनी तिथे काम केलं हे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी आयोगासमोर सांगितलेलं आहे की याच्यामध्ये भाजप आणि संघाची माणसं नव्हती तर शिवसैनिक होते. बाळासाहेबांनी हे मान्य केलं होतं की जर ते शिवसैनिक असतील तर त्याचा मला अभिमान आहे. त्यामुळे ती गोष्ट संघ आणि भाजपाच्या वरिष्ठ मंडळींनी सांगितली होती की हे काम शिवसैनिकांनी केलेले. त्यामुळे आणि एकच परिवार आहे, एकच कुटुंब आहे, भाजप असेल, संघ असेल किंवा शिवसेना असेल, हिंदुत्व हा अखंड हिंदुस्थानचा विचार आहे आणि तो बाळासाहेबांनी जिवंत ठेवलेला आहे. बाळासाहेबांच्या रूपाने तो प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये जिवंत आहे.
Thank you sir.
धन्यवाद.